श्री स्वामी समर्थ. साक्षात् लक्ष्मी घरात येण्याची ही आहेत एकवीस लक्षणे. एक, लक्ष्मी जेव्हा माणसाच्या आयुष्यात प्रवेश करते तेव्हा सकाळ सकाळी हे संकेत मिळतात. दोन, जर महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला खाज येत असेल. तीन, तिथे जिथे मांजर पिल्लांना जन्म देते तिथे घरात धनसंपत्तीने भरते. जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते त्यामुळे त्याला निसर्गाकडून काही खास संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतांनुसार यात अनेक घटना आपल्याला शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत देत असतात. अशा काही शुभ चिन्हे सांगितले आहेत जी तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद आणतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणतेही लक्षण तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती चिन्हे आहेत जी चांगले दिवस येत असल्याचे दर्शवतात. एक, झाडू. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारत असाल असे तुम्हाला दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर करणार आहे. दोन, तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला सोळा अलंकार घातलेली नववधू दिसली तर त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे कपडे परिधान करताना दिसली तर समजून घ्या की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. तीन, घरात एकाच ठिकाणी तीन सरडे एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहेत. हे संपत्ती वाढवण्याचे लक्षण आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणेही खूप शुभ असते. चार, जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागली तर हे त्यामुळे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. पाच, धार्मिक मान्यतांनुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते आणि ते घर संपत्तीने भरलेले असते.
सहा. जेव्हा देवी लक्ष्मीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्नही पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. सात. समुद्रशास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अनेक गोष्टींचे संकेत देते. जर एखाद्या व्यक्तीच्या भुवया किंवा हाताच्या मधोमधचा भाग वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे लक्षण आहे. याशिवाय दोन्ही गाल एकत्र वळवळणे देखील खूप शुभ मानले जाते. आठ. घरामध्ये दोन डोकी असलेल्या सापाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते, कारण दोन डोके असलेला साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोकी असलेला साप कोणालाही चावत नाही. ज्या घरात दोन डोक्याचा साप येतो त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. नऊ. जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगली स्वप्ने पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवांच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, वनसंपदा इत्यादी दिसू लागतात. हे तुमचा चांगला काळ आल्याची ही चिन्हे आहेत. तेव्हा घरातील झाडे हिरवीगार होऊ लागतात, त्यांची फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीची झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतात. अकरा. शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचे आगमन हे शुभ संकेत आहे. पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढऱ्या कबुतराचे आगमन हे देखील शुभ संकेत आहेत. बारा. जेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर पक्ष्याचे घरटे दिसेल आणि त्यात अंडी घातलेली दिसली तर तेव्हा समजून घ्या की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहेत. हे देखील सूचित करते की तुमचे काही प्रलंबित पैसे परत केले जाणार आहेत. परंतु जर तुम्ही काही कारणास्तव त्याचे नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते. तेरा. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात, दारात किंवा कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित कामे पूर्ण होणार आहेत. चौदा. जर तुम्ही काही महत्त्वाच्या आणि एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हे देखील भविष्यासाठी शुभ संकेत आहेत. उदाहरणार्थ, सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकला तर समजा लवकरच तुमच्या घरावर लक्ष्मीदेवीची कृपा होईल. पंधरा.
धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गाय येऊन व्यक्तीच्या जोरजोरात हंबरत असेल तर घरातील सुखसमृद्धी नक्कीच वाढते. घराच्या मालकासाठी हे लक्ष्मीप्राप्तीचे लक्षण आहे. शुभ परिणाम वाढवण्यासाठी गायीला भाकरी खाऊ घाला. सोळा. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मंदिरातून घंटा, शंख किंवा भजन कीर्तन ऐकू येत असेल तर ते त्याच्यासाठी शुभ शकून आहे याची खात्री करावी. सतरा. जेव्हा तुमचे मन कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय आनंदी वाटू लागते तेव्हा समजून घ्या की हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. जर तुम्हाला आतून आनंद वाटत असेल आणि कोणत्याही कारणाशिवाय स्वतःला सर्वात भाग्यवान समजण्यास तुम्ही सुरुवात केली असेल तर हे देखील चमकदार नशिबाचे लक्षण आहे. अठरा. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. दिवसभरात कधी हे क्वचितच कोणाला तरी बघायला मिळते. आणि जर तुम्हाला शनिवार सोडून इतर कोणत्याही दिवशी रस्त्यावर घोड्याची नाल दिसली तर ती नक्कीच तुमच्याकडे घरी ठेवा. एकवीस. जर चिमणी पक्षी चिमणी पक्षी येऊन घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत बसून किलबिलाट करत असेल तर हे तुमच्या जीवनात आनंदाचे आगमन होण्याचे लक्षण आहे. नात्यांमध्ये गोडवा आणि आनंद आणि समृद्धी वाढवण्याचे हे लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.